आपण पाहत आहात आर के न्यूज, बातमी तुमची, आवाज आमचा. संसदेने नारी शक्ती वंदन विधेयक पारित केले असून यामुळे येत्या काळात संसदेसह राज्याच्या विधिमंडळामध्ये महिलांचा मोठा सहभाग दिसून येणार आहे. या पार्श्वभूमीवर नारी शक्तीच्या साहाय्याने देशाच्या अमृतकाळात ठेवण्यात आलेल्या उद्दिष्टांच्या दिशेने विकसित भारताची वाटचाल अधिक मजबूतीने होईल, असा विश्वास उपराष्ट्रपती जगदीप धनखड यांनी आज येथे व्यक्त केला. येथील धोटे बंधू विज्ञान महाविद्यालयाच्या परिसरात स्वर्गीय मोहन मनोहरभाई पटेल यांच्या एकशे अठराव्या जयंती समारंभात प्रमुख पाहुणे म्हणून उपराष्ट्रपती श्री धनखड बोलत होते. उपराष्ट्रपती यांच्या पत्नी डॉक्टर सुदेश धनखड, राज्यपाल रमेश बैस, मुख्यमंत्री एकनाथ शिंदे, अन्न व औषध प्रशासन मंत्री तथा पालकमंत्री धर्मराव बाबा आत्राम, खासदार सर्वश्री प्रफुल्ल पटेल, सुनील लोंढे, डॉक्टर श्रीकांत शिंदे, डॉक्टर श्री रमेश आमदार सर्वश्री विनोद अग्रवाल, विजय रहांगडाले, राजू कारेमोरे, जिल्हा परिषद अध्यक्ष पंकज रहांगडाले, गोंदिया शिक्षण संस्थेचे अध्यक्ष वर्षा पटेल आदी उपस्थित होते. प्रधानमंत्री नरेंद्र मोदी यांनी देशाच्या अमृतकाळात म्हणजे दोन हजार सत्तेचाळीसपर्यंत सर्वांगीण विकासाचे उद्दिष्ट ठेवले आहे. या विकासात महिलांचे मोलाचे योगदान राहणार असल्याचे प्रतिपादित करून उपराष्ट्रपती म्हणाले, दिल्लीत नुकत्याच पार पडलेल्या प्रजासत्ताक दिनाच्या कार्यक्रमात कर्तव्य पथावर झालेल्या विविध संचलनात महिलांनी केलेल्या नेतृत्वामुळे देश व जगास नारी शक्तीचे अनोखे दर्शन झाले. जानेवारीत संसदेच्या नव्या वास्तूत केंद्र शासनाने नारी शक्ती वंदन विधेयक पारित करून राजकीय क्षेत्रात महिलांना तेहतीस टक्के आरक्षण देण्याच्या दिशेने महत्त्वाचे पाऊल टाकले आहे. यामुळे येत्या काळात संसदेत व विविध राज्याच्या विधिमंडळात महिलांचा सहभाग वाढेल व विकसित भारताच्या वाटचालीत त्यांची महत्त्वाची भूमिका ठरेल. शिक्षण हे बदलाचे व समाजातील विषमता दूर करण्याचे प्रभावी माध्यम आहे. गोंदिया जिल्ह्यामध्ये मनोहरभाई पटेल यांनी शाळा महाविद्यालय स्थापन करून जणू शिक्षणाची गंगाच या भागात प्रवाहित केली आहे. मनोहरभाई पटेल यांनी निर्माण केलेला आदर्श कार्याचा वसा गोंदिया शिक्षण संस्थेच्या माध्यमातून निष्ठा व प्रामाणिकपणे जपल्याबद्दल त्यांनी समाधान व्यक्त केले.